तर हाय, नमस्कार. तर तुमचं सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आली आहे. तर ते काय नवीन, तर मी आज वेअर करणार आहे ही 25 वर्षापूर्वीची मम्मीची साडी, म्हणजे माझ्या सासूबाईंची साडी. तर त्याआधी आपण आहे ना सर्व घरातली कामे ना उरकून घेऊ आणि त्यानंतर आपल्या पद्धतीने ही साडी आपण स्टाईल करू. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता. तर टॉमी बघा, टॉमी कसं झोपलंय आरामशीर निवांत एकदम. किचन ओटा आणि भांडे मग साफ करून घेतले, मस्त भांडी वगैरे घासून घेतली. आणि तुम्हाला एक दाखवू का, तर आमच्या घरात पूर्ण आहे ना हॉलमध्ये पूर्ण असं पसार होत राहतो, रोजच होतंय. तर ते का, कारण इथे ना तर चिमण्यांनी घरटं केलं आहे आणि ते काय मला काढू पण वाटत नाही. नंतर मम्मीने हे काम दिलं बघा. आणि ह्या मशनीचा आवाज दिवसभर चालू असतो बरं का. नंतर मग चला म्हटलं आता आपल्याला काम दिलं आहे म्हटलं ते पूर्ण करूनच घ्यावं लागेल. तर लाईट गेल्यामुळे मी परत मोबाईलची पोझिशन चेंज करून घेतली. आणि हे जरा इग्नोर करा, कारण आत्ता सध्या मला अशी कोणतीच जागा भेटत नाही की तिथे घरात पसारा नाही आहे जिथे मी शूट करू शकते, त्यामुळे जरा हे इग्नोर करा. तर मला ह्या साडीसाठी पहिल्यांदा ना मॅचिंग असा ब्लाऊज आणि पेटीकोट शोधावं लागेल. तर पेटीकोटसाठी पण आणि ब्लाऊजसाठी पण माझ्याकडे खूप सारे ऑप्शन आहे, तर ते तुम्हाला दाखवते. आणि मला पेटीकोटसाठी हा एक ऑप्शन भेटला, तर हाच असा मॅच होत होता, सध्या तरी माझ्याकडे नाही आहे, तर हाच आहे. आणि ब्लाऊजसाठी माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. पहिला तर हा माझ्या एका साडीवरचा ब्लाऊज आहे, तर तो मॅचिंग होतो आहे का बघा तुम्ही आणि अजून एक ऑप्शन आहे तो म्हणजे हा.
हा एक ऑप्शन आहे. तर माझ्याकडे अजून पण होते ब्लाऊज, पण म्हटलं हेच बघूयात. तर मला तरी वाटतं हाच मी वेअर करून पाहावा ह्या साडीवरती.
मी हा तर केला आहे वेअर, पण मला जरा पण असं मॅचिंग होण्यासारखं काहीच वाटत नाही आहे. चला म्हटलं मम्मीला विचारून येऊया. तर मम्मी बोलले की तुझ्याकडे एक ब्लॅक ब्लाऊज आहे, तो होईल. तर मग मी तो वेअर केला आणि तो मला जरा बरा वाटत होता. नंतर मग मस्त मंगळसूत्र घालून घेतलं आणि त्यावरचे असे मस्त इयरिंग्स घालून घेतले आणि हेच जरा मॅच होत होतं मंगळसूत्र यावरती. चला म्हटलं मेकअप करूया. मेकअपमध्ये तर मला काही जास्त येत नाही, तर सिम्पल साधा मेकअप करूया. तर मस्त मॉइश्चरायझर लावलं पहिले तर. आणि प्लीज मला खरंच मेकअप येत नाही आहे, त्यामुळे मी एकदम सोपा सिम्पल मेकअप करत असते. नंतर ही BB cream लावली, लॅक्मेची BB cream ती, आणि नंतर मग कॉम्पॅक्ट पावडर, आणि ती पण जास्त झाली म्हणून जरा कमी करून घेतली परत. तर नंतर मग ही लिपस्टिक लावली, ती पण डॉट डॉट करायची आणि नंतर स्वतःच्या फिंगरने ब्लेंड करून घ्यायची. आणि डोळ्यात नंतर मस्त हलकं हलकं काजळ लावून घ्यायचं. तर असंच असतो माझा मेकअप सिम्पल. आणि नंतर आपण जी रेग्युलर वापरतो टिकली तीच लावून घेतली, मस्त दिसते तीच, मला तीच सूट होते. नंतर म्हटलं फायनल झालं, पण नाही, अजून केस तर बाकी आहे. आणि केसमध्ये मला हेअरस्टाईल तर काही लवकर सुचतच नसते आणि त्यात माझ्या केसांना खूप ऑइल होतं. आणि मग अशी केली हेअरस्टाईल. केसांना तर ऑइल खूप आहे, पण जाऊ द्या. तर असा मस्त आंबाडा जो घरी नेहमी असतो तसंच बांधून घेतला. तर आणि असा होता फायनल लुक. आणि मला वाटलं झालं असेल फायनल लुक आता तरी, पण नाही, अजून तर वॉच आणि बँगल्स तर राहिली होती, मग ती घालून घेतली. आणि असा होता माझा फायनलचा लुक. तर ही साडी एकदम ट्रान्सफर आहे, पण खूप छान आहे, एकदम हलकी आहे. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.